नाशिकच्या निफाडमध्ये संत बाळूमामांच्या पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पालखीच्या स्वागतानंतर भंडारा उधळत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. डोक्यावर कलशधारी महिला आणि तुलसीधारी महिलांनी उत्साहात सहभाग घेतला. पालखीसोबत बाळूमामांच्या मेंढ्यांचं देखील आगमन झालं. नाशिकच्या निफाडमध्ये संत बाळूमामांच्या पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पालखीच्या स्वागतानंतर भंडारा उधळत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. डोक्यावर कलशधारी महिला आणि तुलसीधारी महिलांनी उत्साहात सहभाग घेतला. पालखीसोबत बाळूमामांच्या मेंढ्यांचं देखील आगमन झालं.